तर राम राम मंडळी, मी ऋषा स्वागत करतो तुमचं पुन्हा एकदा एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज आलो मी कुंडलमध्ये कुस्त्या बघायला. कारण महाराष्ट्राचं सगळ्यात मोठं कुस्तीचं मैदान म्हणलं की कुंडल. विषय संपला. तर तुम्हाला धावतो शून्य मिनिटात कसा कसा विषय येतला आणि थोड्याच वेळात तुम्हाला कुस्त्यात दर्शन देतो कसा कसा विषय होतो. मैदानात मी जाणार आहे, बघतो आज सोडलं तर जातो आणि तुम्हाला धावतो कसा कसा विषय. जरा माईकच्या आवाजामुळे माझा आवाज तुम्हाला जर कमी येईल तरी पण मी सिनेमॅटिक पद्धतीने तुम्हाला धावतो कसा कसा विषय कुस्त्यांचा.
तुफानी कुस्ती आली, तुफानी म्हणतो.
तर चलो, तर जस्ट मैदानाच्या जवळपास बसलोय आणि आमचं मित्र सगळे पब्लिक जाम बसले इथं आणि विषय हार्ड आहे. तर आता सिनेमॅटिक पद्धतीने तुम्हाला होतो कसा कसा विषय आहे. पब्लिक ढीग आले ते सुट्टी नॉट. काय म्हणा दादा,
अरे या की बाबा,
एक नंबर.
सपला विषय. महाराष्ट्रात सगळ्यात मोठं मैदान, एक नंबर मैदान.
कुंडलच.
तर सगळं पब्लिक ढीग, पब्लिक ढीग, सुट्टी नॉट. दादा नमस्ते.
प्रथमेश पाटील बेनापूरची कुस्ती एक नंबरला झाली.
पत्रकारा व्यतिरिक्त कोणी इथं जास्त
हा
बेनापूर तालमीचा प्रथमेश पाटील एक नंबर कुस्ती केली.
R Suryawanshi vlog बेनापूरचे. तर आमच्या कार्यकर्ते इथं कसं आहे, सिनेमॅटिक पद्धतीने बसले ती भिन्न भिन्न प्रकारचं कार्यकर्ते तुम्हाला बघायला भेटतील इथं. तर तोंड लपवणार आपला आपला परत्या गावलाय पुन्हा एकदा इथं. पहिला तोंडाला बसलाय बघा इकडे, पहिला तोंडाला बसलाय. आणि प्रत तुम्ही इथं भेटला प्रत्येक भाई, आम्हाला लय भारी वाटलं. चलो ना, नमस्कार. तुम्ही आम्हाला सहकार्य केल्याबद्दल मनापासून आभारी आहे आम्ही. तर तुम्ही पब्लिक बघू शकता, पब्लिक ढीग बरं इथं, सुट्टी नॉट, गच्च पब्लिक आहे. सपला विषय एंड पब्लिक लागले ढीग ढीग पब्लिक, सगळं पब्लिक. असं कुस्ती कुस्ती प्रेमींच्यासाठी एक नंबर मैदान आहे. तर तुम्ही येऊ शकता पुढच्या वर्षी इथं.
पाच मिनिटाची मुदत आहे.
महिला पैलवान पण इथं भेटले तर हाय करा एकदा, हाय हाय करा.
नायब तहसीलदार पलूस आसमा मुजावर आणि मंजुळा अत्रा निरीक्षक अधिकारी पुरवठा.
तर महिला पैलवान आपल्याला इथं भेटले आणि तुम्हाला थोड्याच वेळात आता विचारून मी आत आलोय कुस्ती बघण्यासाठी. तर थोड्याच वेळात तुम्हाला धावतो की कशा कशा कुस्ती तिथं कसा कसा विषय आहे त्यांचा. तर चलो.
त्या महाराष्ट्रात एक पैलवान शिल्लक राहत नाही, एक पैलवान किरण आलेले तिथं वस्ताद. त्या सर्व सर्वांचं ऐतिहासिक महाराष्ट्र मैदान कुंडलच्या वतीनं हार्दिक स्वागत आहे.
एक मिनिट, एक मिनिट. हॅलो, पहिलवान सचिन मुळे कुंडल क्रांती कारखाना.
बोला. सचिन मुळे हात वरती कर, क्रांती कारखाना कुंडल.
विरुद्ध पैलवान अथर्व पवार करा.
अथर्व पवार करा. अशी कुस्ती लागत्या, कुस्तीला प्रारंभ झालेला आहे.
सचिन महागावकर आपला जोडीदार नाथा पवार या ठिकाणी उपस्थित आहे. दोन मिनिटात आपण नाही आलो तर आपली कुस्ती कॅन्सल केली जाईल.
नाथा पवार आलेला आहे, नंदीवाल्याचा पोरगा. नंदीवाल्याचा जरा पुढे ये नाथा, पुढे ये. वडील काय करतात? वड्यानं जास्त करतात, वड्याला वड्यानं जास्त म्हणतो.
सचिन महागावकर, सचिन महागावकर आपण कुठे आला असाल तर हजेरी द्या, नसेल तर नाथा पवारला पुढे चाल देण्यात येईल.
पुढे आले नंदीवाल्याचा पोरगा, हात वरती कर ना आता. कुणाचा पोरगा पैसे फिटला, वडील काय करते, वड्याला मास्तर करू वड्याला. आणि हे पोरगे महाराष्ट्र गाजवता, महाराष्ट्र. राजेंद्र शिंदेचा पत्ता आलेला आहे. सचिन महागावकर भाऊ, सचिन महागावकर दिसतोय ना अध्यक्ष?
हा, सचिन महागावकर.
जरा मुलीला वाघ बरोबर होत होते, आता वाघिणी आत आलेले आहे, रणरागिणी आत आलेले आहे. कुस्ती करायची आहे बरं का, काही झालेलं नाही तिथं. कुंदेकर काही झालेलं नाही, नुसतं डोक्याला डोकं लागलेलं आहे.
साहेब पवार, बाबासाहेब पवार मसालेवाले बाबासाहेब पवार, आपण इथे या ठिकाणी हजर आहात का? या या या. पैलवान सार्थक पाटील, क्रांती कारखाना कुंडल विरुद्ध पैलवान रोहित होनमाने, वांगी. या इकडे या. आशिष गो.
आशिष खोत अशी कुस्ती लागत्या. ऐका जरा आता कुस्ती बघा.
उदे
महागावकर हातवरती कर. सचिन महागावकर पेरीचा पोरगा कुठं सराव करतोय? ए सराव कोण करतोय?
एक झालं
तुळशीबाग तालमीला सराव करतोय.
झालं झालं.
बाल महाराष्ट्र केसरी, आपल्या बाल भारत केसरी
जाधव कुंडल क्रांती कारखाना विरुद्ध हर्षवर्धन पवार, सांगली.
वर्षी त्यांचं चालू होतं, आम्हाला कुंडलचं मैदान बघायचं आहे म्हणून, आणि ते सगळे मंडळी इथं आलेले आहेत. आप्पा जवळ उभा राहा, आप्पा उभा राहा.
कुठले कुठले पाहुणे?
भोर भोर मैदान रामनवमी दहा बारा जण आलेले ते.
मंडळाच्या वतीने मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो.
चालले आपलं माझं R Suryavanshi vlog, R Suryavanshi vlog युट्यूबचा.
लाखो रुपये मनाच्या कुस्ती असतात. महाराष्ट्रातला एक पैलवान राहत नाही. गणेश कांबळे, किरण भाऊ, सचिन दारू हे सगळे जण आलेले.
माणसं तापते ती लगेच, माणसं म्हणलं लगेच तापते ती.
त्या सर्व सर्वांचा सर्व चोळे नमस्कार.
तापलेलं रान आहे, त्यामुळं कार्यकर्ते त्यांचं दिसते.
नाटका पवारची कुस्ती फोटोग्राफर फोटोग्राफर
साईडला जरा, साईडला चालतो,
मनोज जाधव, मंगेश माने,
इकडे घेतो.
उदय खांडेकर, उदय खांडेकर आपण कुठे आलाय का? विजय चन्ने आले, निखिल मंडरे, निखिल.
राष्ट्र दोन तारीख, दोन तारखेला राष्ट्राला कुस्ती आहे, नोंद घ्या. दोन मार्चला मनोज कदम आलेला आहे. उदय खांडेकर आज चला. साहेब जे सय्यद आलेले आहे तिथं स्वागत आहे.
नाता पवार आणि सचिन महागावकर कुस्ती लागलेली आहे. काकेचा हात चढवलेला आहे सचिन सचिन महागावकरना आणि हल्ला धडकवला नाता पवारना.
अरुण तानाजी लाड,
नागेवाडीचे सरपंच आलेले आहेत कुंडलला.
होय होय हळू हळू
सगळ्या वाटा
पैलवान किरण सीताराम पलोड विरुद्ध पैलवान मयूर पाटील येडे.
हो हळू हळू हळू
कुंडलचा भला दादला गडी रणजित पाटील आलेला. हात वरती कर रणजित. मी बांबवडीच्या मैदानात सांगितलं, जरा व्यायाम केला तर गदात आणलं पोरगा.
संजय फोटोग्राफर कमी.
आणि आणि आता आक्रमक झालेला आहे नाता. छडी टांग लावण्याचा प्रयत्न आहे नाताचा आणि कुस्ती कडेला.
होय हळू हळू
पैसे खर्च करावे, पैसे वाटावे ढोरला.
अ, वड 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 अ. होय हळू हळू हळू
आणि हो घर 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 चालू आहे. कब्जा घेतलाय नातानं. नंदीवाल्याचं पोरग, कुणाचं पोरग पैसे फेटलं. कोण तुमचा बँक बॅलन्स बघत नाही, कोण कोण तुमची इमारत बघत नाही आणि कोण तुमचं एवढे लिटर जातं हे बघत नाही. पोरग कुणाचं म्हणलं पैसे फेटला. असे अनेक गोरगरिबाची पोरं आलेली आहेत आणि कुंडल व्यासपीठ झालेला आहे. सगळ्यांना व्यासपीठ झालेला आहे. रणजित खांडेकर आलाय का? मनोज कदम हात वरती कर. मंगसुळी केसरी गदेचा मालकरी आहे तो
वैभव मोरे,
भोसले शाळा सांगली.
वैभव मोरे आपण कुठे आहे? वैभव मोरे, वैभव मोरे कुठे आहे आपण?
वजना एकशे अठरा किलो कुंडलचं पोरगा इथे.
अध्यक्ष भाऊ, या ठिकाणी बारा हजारची कुस्ती लागत आहे. स्पॉन्सर कोण आहे बघा. रणजित पाटील कुंडल क्रांती कारखाना विरुद्ध पैलवान आशिष पाटील मिरज. हात वर करायचा. आणि या कैलासवासी पैलवान
तांबोळीनं कब्जा घेतलेला आहे. पोळा करगणीचा पोरगा, गरीबाघरचा, आईनं पैलवान केलेला आहे, वडील नाही त्याला. पायी गट्टा मारण्याचा प्रयत्न आहे आणि पवार काला नाग विजय झाला, काला नाग विजय झाला.
फोटो घेतो घ्या.
बाळासाहेब शिंदे कुस्ती केंद्र सोलापूर विजय झाला. राजेंद्र शिंदेचा पट्टा, राजेंद्र शिंदेचा पट्टा नाही नाही.
तर धक्काबुक्की करत तिथं आड बगला येऊन बसलो या सिनेमॅटिक पद्धतीने आणि कार्यकर्ता भिन्न भिन्न आहे तिथं. यांनी मला जरा जागा दिली बसायला. कसा पैलवान हा हा दुसरा विषय हार्ड. मी जेव्हा कुठे चालू करत नाही त्यावेळेला कोण सुद्धा नसतंय आणि चालू केलं की लगेच कणा आणा कार्यकर्ते जाते इकडे ज्या आईच्या गावात त्याच्या. तर विषय हार्ड आहे, पब्लिक आहे जाम. इकडे बघू शकता तुम्ही भिन्न भिन्न प्रकारचं कुस्ती लवर आपल्या मागे सगळ्याची. तर असा विषय सगळा भरलाय. तर बघू तुम्हाला थोड्याच वेळात मोठ्या पोरांच्या कुस्त्या कशा काय त्या मोठ्या पैलवानांच्या कुस्त्या त्या धावतो विषय हार्ड करून जातो. जरा इथल्या आवाजामुळे माझा आवाज जरा कमी येत असेल तरी पण चलो विषय हार्ड.
सात आठ चार पाच कुस्त्या लागलेले.
विक्रम भोसले, विक्रम भोसले कानूनच्या फाट्या.
वैभव मानेला घुटना ठेवलेला आहे. कार्तिक काटे कुस्ती छडू मारो रोकावर कार्तिक काटे संदीप कोटे कुस्ती करा. घुटना मजबूत केला सनी मजनेचा जोडीदार नवीन कुमार, नवीन कुमार शैलेंद्र हा आहे इकडे पिशवी घेऊन फिरायची. आता पिशवी घेऊन एवढं भरणार आहे. सदाशिव शेठ बांबवडे, बांबवडे पंधरा ऑगस्ट उत्कर्ष क्रीडा मंडळ पंधरा ऑगस्ट भारतीय स्वातंत्र्य संग्राम झाला आणि स्वातंत्र्याची पहाट उतरली तेव्हापासून ते मैदान आहे असं बांबवडं. ओंकार बद्रे हात ठिकाणी हो.
धीरज पवार, धीरज पवार
धीरज सरपुरा
कालीचरण जयंत राहिलेला आहे.
आलेला आहे.
धीरज पवार कुठे आहे?
ओंकार वगैरे आणि वले विशाल वालेकर अशी गोष्टी लागलेली आहे.
कालीचरण.
शबास, कुस्ती सुरुवात झाल्या ओंकार मजनेची. वडील कुठे आहे तिथे?
वडी.
साहेब, तुम्ही काय इथं कुस्त्या बघायला सोडून इथं का उभं राहिला साहेब?
आम्हाला बाहेर बंदोबस्त, त्यामुळे आम्ही इथं काय करायचं?
आईच्या गावात मेन सीन तुम्ही मिस केला तर आमच्या आर सूर्यवंशी ब्लॉगवर तुम्हाला दिसत सगळा सीन.
कुंडलच्या कुस्त्या एक नंबर असतात, जरूर बघायला येत जावा.
कुंडलच्या कुस्त्या एक नंबर, विषय हार्ड आहे.
त्या
सगळ्यात मोठं मैदान आपलं महाराष्ट्रातलं, गर्व आहे हो आपल्याला, विषय आहे का?
नामांकित आहे.
चला येऊ का साहेब?
धन्यवाद.
आम्ही आलतो पृथ्वीराज मोहोळ साहेबांनी बघायला, पण काय ते आलं नाहीत पहिलवान. चलो, जरा मन आमचं दुखावलं, पण असू दे, तेवढं चालाय. ते पण मराठी कसे बिझी असतील, जरा अडचण असते. चलो साहेब, येऊ का? ओके, धन्यवाद. आर सूर्यवंशी व्लॉग चॅनल आपला युट्यूबला साहेब. चला चलो. तर साहेब पण आम्हाला इथं गाठ पडलं का विषय क्रेज आहे हो आपला, विषय हार्ड, विषय गंभीर. चलो, तर जाता जाता एक पैलवान आपल्याला गाठ पडलाय, त्याच्याकडनं आम्ही विषय गंभीर करत माहिती घेणार. भावा, नाव काय तुझं?
दीपराज भोसले.
दीपराज भोसले पैलवान आपल्याला इथं गाठ पडली ती आणि आत्ताच कुस्ती खेळून आली ती. आणि विषय कसा का कसं वाटलं भावा तुला?
एक नंबर, तुम्हाला भेटून एक नंबर वाटतंय. तुम्ही चांगलं वाटलं.
आणि कुस्त्या बघून कसं वाटलं? विषय हार्ड. अशा कुस्त्या कुठं महाराष्ट्रातलं आपलं टॉपचं मैदान आहे, विषय हार्ड. आणि आता मी निघालो घरला, कारण जास्त वेळ झाला. पृथ्वीराज मोहोळ येणार होतं असं मला कळालं, पण ते काय आले नाहीत. मग म्हणलं आता उशीर झाला, म्हणलं आपलं घरला जावं. आणि आमचा सबस्क्रायबर इथं गाठ पडलाय पल्सरला. भावा, चॅनलचं नाव सांग तुझ्या.
टिगेश दिवाकर तेहतीस तेरा.
टिगेश दिवाकर ह्यो माझा सबस्क्रायबर आहे आणि याचं चॅनल आहे टिगेश दिवाकर तेरा. जावा आणि चटशिरी कच्चाक्षरी सबस्क्राईब करून टाका. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसं वाटलं मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटतो आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. चलो.